ना फार भयंकर भांडणं होणार आहे आमची, भयंकर भांडणं होतील. नहीं तुम कुछ करोगी मुझे. आ आ आ. लाडूला पार्सल आले बघ लाडूचे. तर रडायला लागले मावशी. म्हटलं काय झालं, मी तर घाबरलेच. तर रडायला लागले मावशी आणि ती ती काय आपली आहे का, हे असे विचार नाश होतो. आणि हा संसाराचा नाश झाल्यामुळे ना मग असं जावाच्या दारात जाऊन राहावं लागतं. दाखव सगळ्यांना काय बघ लाडूचं आज काय आलंय बघू. लगेच तिकडनं साईडनी माझे हसबंड ओरडायला लागले, हे असे कसे बोलती. मी म्हटलं मी कुठं काय चुकीचं बोलले. फाडी आहे, हां फाडी आहे. गुड, वाव, और क्या है दिखाओ. वाव, और है, वाव, रेड रेड और है नहीं ना. लाडूला ना फुल पॅन्टीच नव्हत्या, सगळे असे शॉर्ट पॅन्टी आहे तिने घातली बघा. आणि मग ए सीमध्ये काय होतंय, तिचे पाय थंड पडतात रात्री झोपल्यानंतर. तर म्हटलं फुल पॅन्टी मग ऑर्डर केला आहे मी. तर ओपन करून दाखवते तुम्हाला बघा. आणि या पॅन्टी मी माझ्या यूट्यूबच्या पेमेंटमधून एक हजार रुपयाच्या माझ्या लाडूसाठी घेतल्या. एक हजार याचा अर्थ की या पॅन्टी तुम्ही व्हिडिओ बघितल्यामुळे ह्या पॅन्टी मला तुमच्याकडनं आल्या आहेत असं मी मानते. ठीक आहे. <laughs> तुम्ही सगळे जेवढे माझे सबस्क्रायबर आहेत तर ह्या लाडूसाठी ह्या तुमच्याकडनं आल्यात पॅन्टी. तर चला ओपन करू आपण. हे का फर्स्ट क्रायच्या आहे. ह्या ज्या दोन आहे ना ह्या छान आहेत आणि ह्या दोन ज्या आहे ना ह्या मी चेंज करून अशा घेईल, कारण की ह्या ना हे बघा लेगिन्स आहे, खूप लांब लांब आहे बघा.
मम्मी मला कोणती मम्मी मला कोणते देणार आहे?
हे बघा ह्या लेगिन्स आहे, ती पण लेगिन्स आहे आणि गरम होतं ना आणि हे पायला चिटकतात आणि ती लहान आहे अजून म्हणून.
मम्मी मला मम्मी मम्मी मला कोणते लेना है?
तर ह्या ज्या आहे ना ह्या खाली लॉक आहे आणि ह्या ढिल्ल्या आहे बघा.
मी मेरे को ले मम्मी मेरे को लेना है, मेरे को लेना है कोण?
आणि तिला ना रात्री डायपर लावते ना. क्या बेटा? हाँ आपका ही है, आपका ही है बेटा. तर झाली आहे लाडूची आंघोळ, कपडे चेंज केले आहे.
मम्मी
बटन घेतलं, दे दे लवकर दे बाळा, दे आ, मस्ती नाही हा, ते खराब होऊन जाईल. ती काय करते, हे माझा हेडफोन आहे, हे जे आहे ना हे व्हाईटवालं, हे फेकून देते मुद्दा म्हणून लांब कुठतरी. आणि मग <laughs> तुझं सांगू का तुझी मस्ती सांगू सगळ्यांना, सांगू सगळ्यांना मस्ती करते अशी.
आर किसा तुम्ही ते मला आता
अरे वा, अजून काय?
इकडे गेले नाना कसं करे. बाय
बाय.
बाय बाय बाय.
कुठं जायचं? हाँ, पढ़ाई करने. अच्छा ठीक है, आपको स्कूल डालेंगे. हाँ, अगले साल स्कूल जाइएगी आप? नहीं जाना स्कूल? जाना है ना? मम्मा साथ में आएगी और साथ में लेके आएगी आपके साथ. मम्मा स्कूल में बैठेगी, आपको अकेला नहीं छोड़ेगी मम्मा. ठीक है बेटा? ओके ओके मम्मा बोल, मम्मा ओके असं बोल.
मग.
हां. हॅलो, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता लाडोची आंघोळ वगैरे झाली. लाडो बसली बाहेर साहिलसोबत टी व्ही बघतीये. साहिलला म्हटलं तू तिला थोडा वेळ सांभाळ, तोपर्यंत मी आंघोळ करून घेते. आणि अजून आता वाजले आहे अकरा वाजले आहे आणि मावशी आल्या होत्या पण लगेच गेल्या आज. कालही त्यांनी सुट्टी मारली आहे मावशींनी. काल आ काल पण आल्या, म्हणजे सुट्टी नाही मारली, काल सकाळी आल्या त्या नऊ वाजता आल्या. मी झोपली होती काल, तर रडायला लागल्या मावशी. म्हटलं काय झालं, मी तर घाबरलेच. तर रडायला लागल्या मावशी आणि म्हणजे माझ्या बहिणीचा मुलगा एक्सपायर हुआ असं ती मला म्हणजे ते डेड झालं म्हणे. तर मी म्हटलं ओ अच्छा. तर बोले भाभी म्हणजे मी जाते म्हणून. तर मी म्हटलं ठीक आहे जा तुम्ही. तर परत आल्या. आज थोडंसं ते टेन्शनमध्ये होतं त्यानुसार ते रडका चेहरा वगैरे. मी त्यांना म्हटलं तुम्ही ना काम नका करू आजच्या दिवस, तुम्ही जा, तुम्ही आराम करा घरी. तर लगेच गेला मग ते आज पण. तर आता मला सगळं आवरायचं आहे. तर जाऊ दे, दोन दिवस आता नाही का त्यांचं असतं म्हणजे आता तिकडे काल मैत्रीला दिवसभर गेली आणि वयस्कर आहे ना, थकली असेल बिचारी, त्याच्यामुळे त्यांना म्हटलं जा तुम्ही. तर कामं काय होत राहतात. आणि खूप दिवस झाले कुठं बाहेर नाही गेली, मन पण एकदम चांगलं नाही वाटत आहे मला. तर म्हटलं लाडूला घेऊन जाऊया थोडंसं बाहेर. साहिल काही येत नाही माझ्याबरोबर, नको बोलतो. तर मी आवरते वगैरे, तिला थोडंसं खेळवते. बिचारी ती पण फार दिवस खूप दिवस झाले असं घरात आहे ना, घरात घरात. आणि मी तुम्हाला हे सांगते की मी इथे भरपूर ठिकाणं आहे फिरायच्या. मी जाईल गेले का व्हिडिओ पण बनवून, पण आत्ता नाही. इथे चिडियाघर म्हणतात ते आहे खूप छान. वॅक्स म्युझियम आहे, म्हणजे सलमान खान, शाहरुख खान यांचे सगळे असे पुतळे आहे, रिअल असं मेणाचे बनवलेले, ए सीमध्ये ठेवलेले, मस्त एकदम भारी बघण्यासारखं आहे. मी तो व्हिडिओ बनवून तुमच्यासोबत मी शेअर कराल. आत्ता मी का जात नाही तिकडे, कारण की फार गरमी आहे, बाहेर कुठं जायचं म्हणलं का. आणि थोडंसं मॉलमध्ये काय ए सी वगैरे असतो ना, तिथे खेळता येतं, तिथं मुलांना पण खेळायचं असतं सगळ्या काही गोष्टी, तिथे गाडी वगैरे लाडूला खेळायला. त्याच्यामुळे मी मॉलमध्ये जाते, तिथंच थोडंसं फिरते वगैरे येते.
मग आशा ताई बरं आहे का तुमचं? तुम्ही लय कमेंट करता मला. <laughs> आशा वैद्य काल मला म्हणता का हो ताई मी तुम्हाला एवढी कमेंट करते, तुम्हाला राग नाही येत का? नाही ताई, राग नाही येत मला, फार फार छान वाटतं तुम्ही मला कमेंट करता. मी तुमची कमेंट वाचते ताई, करत जा, तुम्हाला जेवढं कमेंट करायचं तेवढं कमेंट करा, आपल्याकडे भरपूर स्टोरेज आहे. <laughs> आणि मी तुमची कमेंट वाचते, एक एक कमेंट वाचते आणि एक एक कमेंटला मी लाईक पण देते, सगळ्या कमेंट वाचते बसले. काल तर मला अक्षरशः जेव्हा मी कमेंट वाचत होते ना, माझ्या कमेंट तुम्ही जेव्हा त्या ज्या तुम्ही मला केल्या, तर कमेंट वाचताना मला आहे ना अक्षरशः रडायला आलं मला कमेंट वाचताना, की तुम्ही किती छानपैकी कमेंट केल्या आहे. एका ताईंनी तर अशी कमेंट केली आहे, त्या कमेंटला मी पिन केली आहे की शब्दच नाही आहे बोलायला, असं त्यांनी लास्ट लिहिलं. काय बोलायचं, काही शब्दच नाही बोलायला. फार ती कमेंट वाचली आणि अक्षरशः मला मला स्वतःला म्हणजे असं रडायला आलं खूप. इतकी असं झालं आहे ना, मला जे पण बोलायचं आहे ना ते मी कॅमेरा ओपन करते आणि कॅमेरासमोर बोलते. मी कुणाशी नाही बोलत, मी माझ्या आईलाच काही माझ्या बद्दल बोलत नाही किंवा माझ्या भावाला किंवा त्यांना, म्हणजे कुणाला मी काही पहिले कसं घरातलं काही झालं, असं झालं तसं झालं, काय करू काय नाही असं बोलायचे ना मी घरच्यांसोबत, बहिणींसोबत. आता मी कुणाशीच बोलत नाही, आता मी तुमच्याशीच बोलते, कारण की तुम्ही इतक्या पॉझिटिव्हली मला कमेंट करतात ना, त्याच्यामुळे मी तुम्हाला असं वाटतं की मला तुम्हाला सांगावा मला काय प्रॉब्लेम आहे. तुम्ही मनापासून माझ्याशी जुडले आहात, तुम्ही एक एक गोष्ट माझ्या व्हिडिओची बघतात, मग त्यामुळे आणखीन उत्साह येतो की तुम्हाला प्रत्येक गोष्ट सांगावा. तुम्हाला मी एक सांगते की इतका असं बंद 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 ए सीमध्ये राहून राहून आहे ना, अशी बॉडी ना अशी इम्युन पॉवर असतो बॉडीचा, तो आहे ना कमी होत चालतो आणि सुस्ती येते शरीरामध्ये. आणि मी ना जशी तिकडनं गावावरून आले ना, मी रोज विचार करते मला ना पुरणपोळी खाऊशी वाटते, मला मला पुरणपोळी फार आवडते, दूध आणि पुरणपोळी आहे. माझ्या बहिणींना पण माहिती आहे की ही पुरणपोळी म्हटलं की म्या माझ्या आई पुरणपोळ्या जेव्हा करते ना गावाला, तेव्हा मी ना आईला जास्त करायला लावते आणि पुरण असतं ना पुरण, ते ना फ्रीजमध्ये ठेवून देते आणि रोज एक पोळी करून खाते. मला इतकं आवडतं, माझी आई इतकी भारी करते. तर मी रोज विचार करते, डाळ आणून ठेवली, सगळं आणून ठेवलं आहे, पण आहे ना मला आहे ना करणं होत नाही आहे, कारण की त्या किचनमध्ये ना उभंच राहत नाही. म्हणजे इतकी बेचैनी, इतका आणि बेचैनी बेचैनी झालं का मग असं ना बी पी लो व्हायला लागतो, चिडचिड होती आणि ना पसेना पसेना पुन्हा पाठीवर तोंडावर असं असं होतं इथं किचनमध्ये. खरं सांगते मला सगळ्यात जास्त प्रॉब्लेम असं ना मला वेदरचा प्रॉब्लेम आहे इथं सर्वात जास्त. बाकी इथलची लोकं चांगली आहे, इथं प्रत्येक गोष्ट मला घरी येते, सगळं काही चांगलं आहे, मैत्रीण चांगले आहे, लोकही चांगले आहेत आमच्या सोसायटीमध्ये, सगळं चांगलं आहे. पण इकडचा वेदर वेदर हा माणसाला घेऊनच जाईल असा वेदर आहे इकडं.
इतकं खराब वेदर आहे. आणि वेदरमुळे आहे ना मी ना कमजोर होत चाललेली आहे. आणि ह्या वेदरमुळे ना मी ना जिथं दहा वर्षात मी पहिले पण बोलले मरणार ना तिथं मी ना पाच वर्षात मरून जाईल. मी माझ्या मिस्टरांना एवढा रोज फोनवर माझं तेच असतं, हा इथे एसीत राहावं लागतं, इथे एसीत. मी लय बडबड करते, मला राग येतो. मी बोलते त्यांना एसीत राहायचं मग काय ही जिंदगी माझी असं. ते म्हणतो काय राहावंच लागणार मग, असं बोलतात, राहावंच लागणार. मी त्यांना एवढे बोलते तरी ते समजून घेत नाही मला की हिला त्रास होतो, प्रॉब्लेम होतं, जाऊ दे. म्हणून तर मी माझं स्वतःचं काहीतरी करायचं ठरवलेलं आहे. मला कुणा समोर झुकायचंच नाही आहे, मी करणार आहे. आता त्यांनी मला समजून घ्यायला पाहिजे ना. माझे ना अक्षरशः आहे ना हे जे डोकं आहे ना हा पूर्ण माथा इतका दुखतोय ना, इतका त्रास होतोय ना मला. कारण की आता सध्या ना दोन चार दिवसापासून पाऊस नाही आहे, इतकं भयान गरम पडलेलं आहे. आणि माझ्या तोंडातनं जेव्हा पण तुम्ही ऐकशाल ना फक्त गरमी हा शब्द ऐकणार. गरमी ती तशीवाली गरमी नाही, अशी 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 दमट असेल ना दमट, तशी गरमी. आणि ती गरमी ना म्हणजे मला सहन होत नाही, कारण की मी महाराष्ट्रामध्ये लहान अशी मोठी आलेली आहे. मला ती फ्रेश हवेची सवय आहे. इथं मी चोवीस तास ए सी लावते. मी तीन महिने माझ्या आईच्या घरी राहिले, मी ए सीत राहिले का नाही. नॉर्मल कोणी येते जाते, भाऊ आला, भाऊजाई आली, सगळे आले, पोरं आले, खेळताय, शाळेत गेले, शाळेतनं आले, सगळ्या गोष्टी नॉर्मल. मग नॉर्मल असं छान वाटतं. हे कुजबुजल्यावानी वाटतंय मला नुसतं जिंदगी मस्त असं नाही चांगलं वाटत आहे मला. एका रूममध्ये एका रूममध्ये मी किचनमध्ये थांबत नाही थोड्या वेळ, सारखी इथंच असते. तुम्ही बघता व्हिडिओमध्ये मी सारखी ह्या रूममध्ये असते. साहिल त्या रूममध्ये पडलेला आहे आणि मी इकडे या रूममध्ये पडलेली. बाहेर दोन हॉल आहे, त्या दोन हॉलमध्ये तिकडे एक टी व्ही, तिकडे आम्ही बसत पण नाही, कारण की उमस उमस अशी गरम होतं. मग ह्या गोष्टी माझं असं म्हणणं आहे की त्यांनी मला ह्या गोष्टी समजून घ्यावा आणि मला आहे ना जाऊन द्यावा मला. आणि माझं असं मा माझं काय आहे ना, मी ना मी नाही अशी which direct पाऊल टाकू शकत कुठल्याही गोष्टीला. मला त्यांना धरून चालायचं आहे, असं सोडून द्यायचं नाही मला काही विषय. त्यांना धरूनच त्यांचं सहमतीने त्यांना घेऊनच मला शिफ्ट व्हायचं आहे. कारण की ना मी माझ्या मनाचा जर विचार केला तर ते काय म्हणतील, मग तुझं तू बघ, तुझं तू कर, मग मी कुठून करणार, कसं घराचं भाडं भरणार. आणि ह्या गोष्टीतनं मी निघालेली आहे. मी घर सोडून किंवा आईचं घर सोडून मी पुण्याला गेले तेव्हा काय हाल झाले, आपल्याच्यानं होत नाही. तर त्या गोष्टीतनं निघाल्यामुळे ना नको वाटतं घर सोडायला. यांना यांना संघ घेऊन एकटी नाही, प्रयत्न माझे की तुम्ही चला, तुम्ही आ आमच्यासोबत राहा, आपण तिकडे राहू पुण्याला वगैरे, ट्रान्सफर घ्या, असं माझा प्रयत्न आहे त्यांना समजावण्याचा. आणि तयार केला आहे. हे काय घेऊन चालली, हे ठेव तिकडं आणि ती टोपी काढ. तर मी कॉटनचं घातला आहे कुर्ता, कारण की ना बाहेर फार गरमी आहे त्याच्यामुळं.
मम्मी को बाबा को दबा खिलाना, मम्मी को बाबा को बाबा को दबा नाही मारे.
काय म्हणती, हम पापा के पास नहीं जा रहे, समझ में आया? हम जा रहे मॉल में. ते म्हणणं आहे ते औषधं औषधं बनवून घेतले पप्पाला खाऊ घालायला. <laughs> बघा ना कशी बघतीये. कुठं चाललो आपण?
पापा के पास.
हाँ, पापा के पास नहीं, मॉल में जा रहे.
पापा के पास. पापा के पास हम चले हैं.
हाँ,
हमारे पापा के पापा को दवा खिलाने मरे.
पापा ने दवा खा लिया उधर दुसरा, ये तुम्हारी दवा नहीं खाएंगे पापा. साहिलला म्हटलं चल, मग तो म्हण मम्मी मी येत नाही, कारण ते जण टक्कल केले, आठ दहा दिवस होऊन गेले टक्कल केले त्याचं. मग त्याच्यामुळे तो म्हणतो मला लाज वाटते, मी काय बाहेर येत नाही. त्याच्यामुळे मी लाडूला घेऊन चालले. चला मग. तर आता आम्ही बसलो आहे रिक्षात. अगोदर इकडे ए टी एममध्ये जायचं आहे मला, कारण की ना मावशींना पैसे द्यायचे, तर पैसे वगैरे काढायचे ए टी एममधून आणि मग जाऊ तिकडे.
मैं को के दवा खिलावा.
आम्ही निघालो आहे ए टी एममधून. हात पकड रे, बघा ही समोर बसली. लाडू धरून बस बाळा, धरून बस, नाही धरून बस, पडशील. हां धर, मम्मी पण तुला पकडते. हाँ
मजा नहीं पको.
हाँ, बाद में बैठेंगे हम उसमें. हाथ पकड़िए, आइए यहाँ बैठेंगे, यहाँ बैठेगी.
Thank you mamma.
हाँ <laughs> किती खुश झाली बाहेर आले तर.
Thank you mamma. मैं मर्स में बैठी हूँ.
या बैठोगी, चलो चला बसा. <laughs> तर हे बघा, मी हे दोन टी शर्ट घेतले डेली यूजला.
मैं
हे बघा, हा एक घेतला आणि ब्लू एक घेतला. चलो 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 चलो, हाँ चलिए. आपके लिए कौन सा लेना है? छोटा कप लेंगे आपके लिए? <laughs> लाडूनी हे शोधून काढलं, ऐकायलाच तयार नाही.
मरिए तो ये तो
<laughs> डायनोसर. लाडो आपण आपण दुसरं घेऊ बेटा तुला.
यार तो बड़ी तो
ह्याच्यात काहीच खायचं नाही बेटा, काहीच नाही आहे बेटा,
सिमेदेम सीदेम.
ऐकत जा ना. ते खेळायचंय म्हणून तिला वेड लागले डायनासोर. अजून काय? लीजिए,
Wow, mummy.
ये भी बैठी है, ये में वो खराब है, इसमें बैठी है, पुलिस वाले में बैठी है, पुलिस की गाड़ी है, देखिए पुलिस की.
गेले बघा लाडू. इथे बघा ना, पंधरा ऑगस्टला किती छान डेकोरेशन केलं होतं. मी आलेच नाही. हे बघा वरतीपर्यंत बघा किती छान आहे डेकोरेशन, पूर्ण बलून आहे. आली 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 लाडू, बाय. चल उतर इकडनं ये. अगं तुटलं का? <laughs> चल राहू दे, चल चलो चल बाळा, उभं राहून राहून कंटाळा आलाय मला, पाठ दुखायला लागली. चला पकडून बस. चला आता आम्ही निघालो घरी. साडे साडे नऊ वाजले रात्रीचे. बाहेर आलं का इतका वेळ होऊन जातो. मी नाही सोडणार, पडशील बाळा तू, मी धरून बसणार तुला. <laughs> एकटी बसली ऐकत नाहीये, पडशील.
मैं मैं
हा मम्माला असा हात ठेवू दे. ए वो ने वो ने वो ने वो ने जी ये वाला ये वाला हा ये वाला. तर आलो आहे आम्ही घरी. क्या है?
चिमनी है,
चिमनी है?
ऊपर चिमनी है,
नहीं तुम कुछ करोगी मुझे.
ऊपर
वरती बघायला लावाल तू काहीतरी करशील मला.
ऊपर चिमनी है।
कुठे चिमणी? आ आ आ अडीचशे रुपये घातले त्यांनी ह्या याच्यासाठी. थोडस त्याच्यामध्ये.
मम्मी ऊपर चिमनी है।
हा कुठे कुठे चिमणी? कुठे कुठे चिमणी?
मम्मी
कुठे आ नम्मा.
मैं ऊपर दिखती हूँ तो ना इतकी करना
आता तू वरती बघती का? ऊपर देखो चिमनी आया, चिमनी आया, ऊपर देखो चिमनी आया, चिमनी आया.
किला है, किला ले, किला ले
इधर ओ, ओ! <laughs> चिमनी आया थी ऊपर. <laughs> देखो देखो चिमनी आई, फिर से देखो चिमनी आई.
और किला ले, किला ले मम्मी, किला ले,
ती पण पूर्ण नौटंकी बर का, फुल नाटक करती.
किला ले मम्मा, किला ले चिमनी।
<laughs> आता लगेच बदला घेईन, आता लगेच बदला घेईन.
मैं पर देखो ऊपर चिमनी है ना, ऊपर चिमनी है।
हा कुठे चिमणी?
इधर देखो, इधर देखो, इधर देखो, इधर देखो।
इधर. हा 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 आ!
तो मैं सिक्का दिया ये बल मला.
आज यांचा फोन आला होता मला सकाळी हजबंडचा. त्याच्यात सासू बोलली, व्हिडिओ कॉल आला होता. तर तुझं घर पाडलं, तुझे आता ते वरचे रूम पाडले ना माझे, तर तुझं घर पाडलं. तर मी म्हटलं माझं कुठं माझं कुठं घर आहे ते, तर तुमचं घर आहे ना. तर लगेच तिकडनं साईडनी माझे हजबंड ओरडायला, हे असे कसे बोलती. मी म्हटलं मी कुठं काय चुकीचं बोलले, ते त्यांचं घर आहे ना, माझं थोडी घर आहे, माझं नाही आहे म्हटलं, ते त्यांचं घर आहे. तर लगेच म्हणते हा ही तर बघ अशी बोलती तशी बोलती. मी म्हटलं राहून दिलं असतं तर ते घर सही सलामत राहिलं असतं, काहीतरी सोल्युशन काढलं असतं आपण. मी जर तिथं राहिले असते ना तर मी काहीतरी सोल्युशन काढलं असतं. आणि घरात काय ते बंद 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 ते घर, आणि बंद असल्यामुळे ना घराला कसं असतं, आपलं जरी घर असेल ना आणि घर जर बंद असेल ना ते घराच्या भिंती खराब होतात. घरात माणसं असले तर घराचं कसं देखरेख करतो, हे पूस तिकडं, हे साफसफाई कर. आज तुम्ही जर चार महिने घर बंद ठेवा, बघू कसं होतं बघा तुमचं घर. हे तर पाच वर्ष चार वर्षापासून हे घर बंद आहे. तशामुळे ते घर लू हे होत गेलं, एकदम कमजोर होत गेलं. घरात माणूस नाही ना कोणीच. मी तिथं राहिले असते, व्यवस्थित राहिले असते. एकूण ते एक पोरगा आहे, मला एवढं यांचं समजत नाही. मी फार विचार करते, मला हे दोन पोरं तरी माझा त्यांच्यामध्ये एवढा जीव, माझा तर त्यांना तर एकूण ते एक मुलगा आहे, पण त्यांचे विचारच वेगळे. म्हणजे सून म्हणजे ना परखी, दुसरं रक्ते डायरेक्ट, तिथं बाहेर आलेली आहे, ती ती काय आपली आहे का, हे असे विचार. आणि ब बहुतेक ठिकाणी ना असे विचार आहेत, तुमचं आमचं असं विचार आहेत. तर हे विचारामुळे ना संसाराचा नाश होतो. आणि हा संसाराचा नाश झाल्यामुळे ना मग असं जावाच्या दारात जाऊन राहावं लागतं, बरोबर आहे का नाही? मग जावाच्या दारामध्ये राहणं चांगलं आहे का? जावाच्या दारात जी इज्जत मुलासंग राहण्यात ती इज्जत जावाच्या दारात राहण्यात नाही आहे. त्याच्यामुळे एक एक मुलगा आणि एकच सून ती तुम्ही बर्दाश्त नाही करू शकत. पण जावयाच्या घरात जावाई बर्दाश्त करतात, ते जावयाची आई बर्दाश्त होती तुम्हाला, सगळं काही चालतं. पण इकडं फक्त एक सून म्हणल्या का नाही, कसे विचार असतात लोकांचे, समजत नाही मला. तर मग मी तर काही गोष्टी बोलत असते, मला जर नाही खटक खटकतात ना तर मी बोलत असते. आणि ते घर बनलं तरी मी तिथं जाणार नाही आहे, आणि मी शक्यतो जाणारच नाही तिथं. गेले तरी एखादा महिना एक दोन महिन्याकरता असं, पण परमनंट मी तिकडे जाणार नाही राहायला. मला नाही वाटत, तुम्हाला खरं सांगते, हे कधी सुधरल पण आणि हे कधी होईल पण. असं तुम्ही सगळे बोलतात की सगळे मिळून एक राहा, पण जोपर्यंत समोरचा माणूस सुधरत नाही तोपर्यंत असं होऊ शकत नाही. तू लाडोला घेऊन ये घेऊन ये, आणि मी तर डायरेक्ट बोलले की मी जाणार नाही. पण आता ते जेव्हा इकडे येतील ना, फार भयंकर भांडणं होणार आहे आमची, भयंकर भांडणं होतील. त्यांचं म्हणजे असं म्हणणं आहे ना की पोरीला घेऊन तुम्ही साहिल तुम्ही सगळे तिकडे त्यांच्या बहिणीच्या घरी राहू म्हणून. तिथे घर मोठं आहे तर या म्हणतात ते, पर मी जर नाही जाऊ शकत, कारण की ते आता नंदेच्या घरात आहे. आणि दुसरी गोष्ट, तिच्या घरात तिची फॅमिली आहे, हसबंड आहे, सासरा आहे, बरीच मोठी फॅमिली आहे. तर आजचा हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. बाय. चला मग,
चला मग.
बाय.
बाय.
चला मग, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ आवडला तर
चल मग. हे करा तर हे करा.
काय करा?
हे काय करा, सबस्क्राईब करा. बाय.
हां, आता बोलायचं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि व्हिडिओला धपाधप शेअर करा.
तपशी करा.
हम्म, हम्म.
हम्म. अगं मी पान करते.
हां, कर, बंद कर तू, थांबतो. हां, कर.